नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 9. विराजस 2 दिवस पूर्णपणे घरातूनच काम करत होता. दिवसभर माईंच्या अवतीभोवतीच असायचा त्यांची काळजी घ्यायला. माईंची मात्र त्यामुळे पंचायत झाली होती. त्यात पराग डॉक्टरांनी दिलेला डाएट फूड चार्ट, त्यामुळे त्यांना तेच खावं लागत होतं. विराजसमुळे थोडक्यात त्यांचाच प्लॅन त्यांच्या अंगाशी आलेला. तो कधी ऑफिसला जाणं परत चालू करतो असं झालं होतं माईंना. रात्री विराजस माईंच्या रूममध्ये जेवण झाल्यावर त्यांच्या मेडिसिन काढून टेबलवर ठेवत होता. विराजस बाळा, अजून किती दिवस घरी राहणार आहेस माझी काळजी करत? तिथे ऑफिसमध्ये कामं खोळंबले असेल ना? मी बरी आहे आता, तू जा उद्यापासून ऑफिसला. माई त्या मेडिसिनकडे बघून मनातच तोंड वाकडं करत म्हणाल्या. अगं एवढे जण आहेत की ऑफिसमध्ये, त्यांना काय आपण फुकटचा पगार देतो का? करतील हँडल अजून 2-3 दिवस. तिथल्यापेक्षा माझी गरज तुला जास्त आहे. असं असताना मी ऑफिसला जावं असं वाटतं का तुला? विराजस त्यांच्या हातात मेडिसिन देत म्हणाला. अरे देवा, अजून 2-3 दिवस हे सगळं सहन करायचं आहे का मला? माईंनी मनातल्या मनात विचार करत डोक्याला हातच मारलं. कोणत्या वेळी ही आयडिया सुचली असं झालं होतं. 2 दिवस ते अळणी बेचव जेवण खाऊन तोंडाची चव गेली होती. आता अजून 2-3 दिवस हा जाच सहन करायचा नाही. माईंनी विचार करताच तोंड वेडं वाकडं केलं. माई आजी कुठे हरवलीस? मेडिसिन घे तुझ्या, तो तिच्या हातात पाण्याचा ग्लास देत म्हणाला. माईंनी तोंड वाकडं करतच मेडिसिन घेतल्या. विराजस, मग आता तू काय विचार केला आहेस? तुला कोणी आवडते का मुलगी? हे बघ, तू सांगू शकतोस मला, कोणीतरी असेलच ना? हो, पण ती मुलगी तुझ्यासाठी मला योग्य वाटली पाहिजे. मी काही टिपिकल घर सांभाळणारी मुलगी नाही म्हणत आहे, पण हो, तेही जमलं पाहिजे तिला. माझ्या परीक्षेत खरी उतरावी लागेल. माईंनी ठामपणे त्यांचा मुद्दा मांडला. बघू आपण ते, तू आधी नीट बरी हो, विराजस तो विषय टाळत म्हणाला.
विराजस, शब्द दिला आहेस, आता टाळाटाळ नको करूस. माईंनी तो विषय टाळत आहे बघून त्याला हटकलं. मी नाही करत आहे माई आजी, फक्त आता तू आराम कर. मी स्टडी रूममध्ये आहे, तू झोप. मी मोहितला बोलावून घेतलं आहे, थोडं कामाचं बोलायचं आहे. विराजसने माईंशी बोलत रूममधल्या लाईट्स डिम केल्या. अरे पण वाजले किती आता, ही वेळ आहे का डिस्कशनची? माई त्याला रागे भरत म्हणाल्या. माई आजी, महत्त्वाचं आहे, नाहीतर एवढ्या रात्री बोलवेन का मी? विराजस माईंना शांतपणे समजावत म्हणाला. ठीक आहे, जास्त उशीर करू नका. पण माईंनी त्यांची बाजू समजून घेतली. विराजसने मीटिंग डिस्कशनसाठी मोहितला बोलावून घेतलं होतं. मोहित लिव्हिंग रूममध्ये विराजसची वाट बघत होता. हाय, सॉरी, जास्त वेळ वाट बघायला लावली का रे मी? विराजस पायऱ्या उतरत मोहितला आवाज देत म्हणाला. नाही रे, फक्त 5 मिनिटं झाली येऊन. मोहित हातातलं मॅगझिन बाजूला ठेवत म्हणाला. बरं चल स्टडी रूममध्ये, फाईल आणलीस? विराजस पायऱ्या चढत फोनमध्ये बघत म्हणाला. हो. माई आजी कशा आहेत आता? मोहितने आजीच्या काळजीने विचारलं. ठीक आहेत आता, तिच्याकडेच होतो, मेडिसिन घेऊन आराम करते, विराजस म्हणाला. होतील त्या लवकर बऱ्या, मोहित स्माईल करत म्हणाला. विराजस आणि मोहित मीटिंगचं डिस्कशन संपवून नॉर्मल गप्पा मारत बसले. मोहित त्याचा चाइल्डहुड फ्रेंड होता. स्कूल कॉलेजपासून आतापर्यंत त्याच्यासोबत होता. विराजस त्यांच्या कलेक्शनमधून स्कॉचची बॉटल काढून 2 ग्लास भरतो आणि मोहितसमोर धरतो. त्यांच्या नॉर्मल गप्पा चालू होत्या. हे वीर, तुला कळलं का? आपला बॅचमेट साहिल, त्याने लग्न केलं. मोहित ड्रिंकचा सीप घेत म्हणाला. नाही रे, सध्या कोणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये नाही. तूच बघतोयस किती वेळ मिळतो तो आपल्याला. हो यार, मलाही नव्हतं माहीत. सोशल मीडियावरून समजलं तेव्हा बोललो त्याच्याशी, मोहितने सांगितलं. काय रे, काय झालं? शांत शांत आहेस? मोहित त्याच्याकडे बघत म्हणाला. काही नाही यार, माई आजीही मागे लागलीये लग्न कर म्हणून, आणि मी हो बोलून बसलोय, विराजस वैतागून म्हणाला.
अरे वा, म्हणजे आता तूही बोल्यावर चढणार तर, मोहित त्याची मस्करी करत म्हणाला. शट आप यार, मला काही इंटरेस्ट नाही या लग्न बिग्न करण्यात. मला माझा फ्रीडम प्यारा आहे. मला नाही फसायचं आहे. ह्या जबाबदारीत अडकून पडतो यार नंतर आपण, विराजस चिडचिड म्हणाला. ते तर आहे, पण आता काय करणार आहेस? माई आजीला शब्द दिलायस ना? मोहित त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचा प्रयत्न करत होता. तेच तर समजत नाही आहे. तिच्या काळजीपोटीच मला तो शब्द द्यावा लागला, पण आता मला फसल्यासारखं वाटतंय, विराजस गंभीर स्वरात म्हणाला. हे बघ, जर योग्य व्यक्ती आयुष्यात आली ना की ते फ्रीडम आपोआप मिळतं, मग ते ओझं वाटत नाही. पण तरी तुला तसं वाटत नसेल तर Contract marriage हा ऑप्शन असू शकतो. म्हणजे तुला कोणाचीही जबाबदारी घ्यावी लागणार नाही आणि तुला तुझं फ्रीडमही मिळेल, मोहितने सहज त्याचं मत मांडलं. आयडिया चांगली आहे, पण हे करायला कोणती मुलगी तयार होईल? विराजस पेगचा घोट घेत विचार करत म्हणाला. ते आता तू शोध, मी सोल्युशन दिलंय. ए हां, ती दया वर्मा माहिती आहे? तुझ्यापेक्षा 2 वर्षांनी ज्युनियर होती कॉलेजमध्ये. तिला विचारू शकतोस. ती तुझ्यावर फुल लट्टू होती. अजूनही तुझ्यासाठी वेडी असेल तर तुझं काम होऊन जाईल. हो, आठवलं, विराजस विचार करून म्हणाला. आणि तिचं नाही तर अवनी, शर्वरी, विधी, ईशानी सगळ्याच तुझ्यासाठी जीव ओवाळून टाकायच्या. ह्यांच्यापैकी कोणाला तरी विचार, बघ कदाचित होईल तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह, मोहित हसत त्याला डोळा मारत म्हणाला. Thanks यार मोहित, तू खरंच माझा बेस्ट फ्रेंड आहेस. चुटकीसरशी माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोस तू, विराजस त्याला मिठी मारतो. हो, पण तुला ही आयडिया मी दिली हे माई आजींना समजता कामा नये, नाहीतर माझं काही खरं नाही, मोहित त्याला बाजूला करत बोलला. विराजसचा आनंद बघून मोहितला आता माईंची भीती वाटत होती. बोलण्या बोलण्यात मी विराजसला आयडिया तर दिली, पण माई आजींना समजल्यावर त्याचे किती भयानक परिणाम होतील, आणि त्यात पण ही आयडिया मीच विराजसला दिली, हे जर समजलं तर त्या काय करतील ह्या विचाराने त्याच्या अंगावर काटा आला.
डोंट वरी, नाही समजणार काहीच तिला. हे बघ, ही गोष्ट आपल्या दोघांमधलीच आहे आणि आपण दोघंही ती कुठे बोलणार नाही. मग माई आजीला समजेलच कसं? आणि त्यातून पुढे काही समजलंच तर मी ते माझ्यावर घेईल. तुला कोणीही काही बोलणार नाही. विराजस त्याला आश्वस्त करतो. मोहित अजूनही माई आजींच्या विचारात होता. मला तू ह्या सगळ्या जणींचे कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांची इन्फॉर्मेशन उद्या मेल कर. मी बघतो मग काय करायचे ते. विराजस विचार करत बोलला. काय यार, आता हेही मीच करायचं? मोहित वैतागत बोलला. हो मग, आयडिया तर तूच दिलीस ना. उद्याच्या उद्या मला इन्फॉर्मेशन हवी. पाहिजे तर तू उद्या लीव्ह घे. विराजस त्याला बॉसी टोनमध्ये ऑर्डर देतो. राजे, तुम्ही स्वतः ऑफिसला येत नाही आहात. मी सांभाळतोय कसं बसं. त्यात आता लीव्ह घे म्हणतोयस तू. उद्याच्या मीटिंगचं काय मग? क्लायंट आता ऐकणार नाही रे. मीटिंग पोस्टपोनही नाही होऊ शकत. मोहित त्याला शांतपणे समजवतो. अरे यार, ठीक आहे. उद्याच्या सगळ्या मीटिंग्स आणि कामं मी हँडल करतो. विराजस सहजपणे बोलतो. हां, मग ठीक आहे. मोहित खांदे उडवत म्हणाला. पण उद्या दुपारपर्यंत मला सगळी इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे त्यांची. विराजसने त्याला पुन्हा आठवण करून दिली. ठीक आहे ब्रो, चल आता मी निघतो. खूप उशीर झालाय. ही फाईल आता तुझ्याकडेच राहू दे. मोहित त्याच्याकडे फाईल सोपवत सोफ्यावरून उठला. नीट जाशील ना, की ड्रायव्हर काकांना पाठवू? पाऊस पण खूप आहे. विराजस काचेतून बाहेर कोसळणारा पाऊस बघत म्हणाला. नाही, मी जाईल नीट. Good night. Mohit त्याचा निरोप घेऊन निघतो. Good night. विराजसही त्याला बाय करतो.